तर आपण इथून निघालो आहोत कोकणामध्ये आणि इथे एक हिडन स्पॉट आहे, तो आपण या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. हा हिडन स्पॉट आहे तो आमचे मंदार भोसले आपल्याला दाखवणार आहोत, तेव्हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, स्किप करू नका. भेटू आपल्या हिडन स्पॉटवर. नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Pawar आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आहोत कर्नाटकमध्ये दांडेली या गावी. दांडेली येथील काली ॲडव्हेंचर कॅम्पचा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनल पोस्ट केला आहे, तो नक्की पहा. आता आपण दांडेलीवरून निघालो कोकणातील मालवण या ठिकाणी. मालवणला जाते मध्ये जे स्पॉट लागतील ते आपण या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करणार आहोत. आणि आपले जे गाईड आहे ते माझे मित्र मंदार भोसले, हे पूर्ण भारत भ्रमण करत असतात. हा जो माझा मित्र आहे मंदार भोसले, तिला travel ची खूप आवड आहे. तो नेहमी इथं इथं भ्रमंती करत असतो. म्हणजे ते पॅशन बोलते ना, एखाद्या वस्तूची माणसाला पॅशन असते, तसं त्याला प्रवासाचा खूप वेळ आहे. तर टाईम भेटला की काढली गाडी की निघाला तो, मग तो टाईम बिम काय बघत नाही. अशा असा मित्र असणे म्हणजे खूप फायदेशीर असतो, कारण एखाद्या नवीन ठिकाणी जर तुम्हाला जायचं असेल तर तिथली इत्थंभूत माहिती बोलताना इत्थंभूत माहिती तुम्हाला डिटेलमध्ये जर माहिती पाहिजे तर अशा माणसाकडून तुम्हाला लगेच भेटतात. आणि आता आम्ही जे आलो आहे दांडेलीला काली ॲडव्हेंचर कॅम्पमध्ये, इथं तो पहिले येऊन गेला होता आणि त्यांनी सजेस्ट केल्यामुळे आम्ही इथं टूरचा प्लॅन केला. आणि आता आपण इथून निघालो आहोत कोकणामध्ये आणि इथे एक हिडन स्पॉट आहे, तो आपण या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. हा हिडन स्पॉट आहे तो आमचे मंदार भोसले आपल्याला दाखवणार आहोत, तेव्हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, स्किप करू नका. भेटू आपल्या हिडन स्पॉटवर. आता आपण थांबलो आहोत नारळ पाणी पिण्यासाठी आणि माझ्या मागे गावाकडील छोटासा हॉल हे बघा,
गोड नाही रे जास्त.
हे खातोय का?
हे बघितलं का, बॉब्या बोलता बॉब्या, लहानपणीची आपली आठवण.
नको तुला?
जास्त नको.
हे आपल्या नारळ पाणी देणार आहे आता दादा.
नाही नाही, मला एक पण हे थोडं आले का एकावर
या मित्रांनो नारळ पाणी पियाला, कर्नाटकातील नारळ पाणी आपण पित आहोत.
सेंटोस आहे का? सेंटोस.
हे बघा, हे मंदार भोसले माझा मित्र आणि आपले ट्रॅव्हलिंग गाईड सुद्धा आहे सध्या. हे मस्त असं नारळ पाणी, मस्त अशा घनदाट जंगलातून आपला हा प्रवास चालू आहे. दोन्ही बाजूनी मस्त अशी वनराई पसरलेली आहे आणि त्यातून हा आपला प्रवास एकदम आनंददायक, सुखदायक. रस्ता खूप सुंदर असेल ना की प्रवास तेवढाच सुंदर आणि आल्हाददायक होतो. असाच काय असा अनुभव आपल्याला आता सध्या येत आहे. आणि या जंगलाच्या रस्त्यातून प्रवास करण्याची मजा आहे ना ती अलगच आहे, त्याचं वर्णन आपण शब्दात करू शकत नाही असा आपला प्रवास. आणि बोलतात ना की प्रवास बोललो की एक अलगच अनुभव असतो, एक अलगच मजा असते. प्रत्येक प्रवास एक काही ना काही शिकून जातो, नवीन नवीन ठिकाणाची आपल्याला माहिती होते, अनुभव येतात. फॅमिलीसोबतचा प्रवास अलग, त्यानंतर सोलो travel अलग आणि मित्रांसोबतचा प्रवास अलग. आणि सध्या आपल्या मित्रांसोबतचा प्रवास आहे. मित्र बोलले की बोलतात ना की जिथं कमी तिथं मित्र, तसाच आपला हा प्रवास पण सुद्धा आहे. मित्रांसोबत प्रवास करणे म्हणजे खूपच भन्नाट असा अनुभव असतो, तेवढीच मजा, तेवढीच मस्ती. हेच सर्व मजा मस्ती कर आपला हा प्रवास चालू आहे. आणि आपण लवकरच आपल्या त्या हिडन स्पॉटवर पोहोचणार आहोत, जे आपले मित्र मंदार भोसले आपल्याला दाखवणार आहोत. चल, फायनली आपण त्या हिडन स्पॉटवर पोहोचलो आहोत, जे आपल्याला आपला मित्र मंदार भोसले दाखवणार आहेत. हे आहे ओल्ड गोवामध्ये तांबडी सुर्ला म्हणून येथील श्री mahadev देवाचे मंदिर आहे. आणि आता आपण जाणार त्या मंदिरामध्ये.
ते जरा थोडं बाहेर काढून पूर्ण तो त्यांना विचारत बसलाय.
हे माझ्या मागे तुम्ही गेट बघू शकतात, इथून आता आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. गोव्यातील तांबडी सुर्ला येथील हे mahadev मंदिर सुमारे नऊशे वर्षापूर्वीचे अतिप्राचीन असे मंदिर आहे. या मंदिराशेजारी हा बारामाही वाहणारा जिवंत झरा आहे. त्या स्थानिक लोक वादळ साकळल्याचे व्हाळ असे म्हणतात. खूप सुंदर असं हे ठिकाण आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात असे वसलेलं आहे. दोन्ही बाजूने अशी घनदाट वनराई पसरलेली आहे आणि आपण काही क्षणातच मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. बघूया कसं मंदिर आहे. फर्स्ट टाइम आपण इथं आलेलो आहोत.
हे मंदिराची इतिहास इथं दिलेला आपल्याला हिंदी आणि इंग्लिशमध्ये. mahadev मंदिर तांबडी सुर्ला हे ओल्ड गोव्यामधील आहे आणि समोरच हे प्रवेशद्वार.
भगवान महावीर वाईल्ड लाईफ सेंच्युरीमध्ये वसलेले निसर्गसंपन्न गाव म्हणजे तांबडी सुर्ला गाव. आणि याच गावात भगवान महादेवाचे हे मंदिर सुमारे नऊशे वर्षापूर्वीच्या इतिहासाची साक्षी देते. एकेकाळी गोवावर राज्य असलेल्या कंदब राजाच्या काळात बेसाल्ट खडकापासून बांधण्यात आलेले हे mahadev मंदिर दक्षिण गोव्याच्या निसर्गपूजक संस्कृतीचा खरा आधारस्तंभ आहे. या मंदिर परिसरात आजूबाजूला दाट घनदाट वनराई पसरलेली आहे. बाराव्या शतकात उभारण्यात आलेले हे mahadev मंदिर गोव्यातील हिंदूचे एक पवित्र स्थान आहे. पोर्तुगीज साम्राज्याने गोव्यातील हिंदूंचे अनेक मंदिरे व प्रार्थनास्थळे त्यावेळी सत्तेच्या हव्यासापुढे उद्ध्वस्त केली, पण पोर्तुगीजांच्या तावडीतून वाचलेले राजा कंदब काळातील हे एकमेव मंदिर म्हणजे तांबडी सुर्लाचे हे mahadev मंदिर. हे मंदिर वाचण्याचे कारण म्हणजे पश्चिम घाटाच्या पायथ्याशी असलेल्या जंगलात खोलवर असलेल्या दुर्गम स्थानात हे मंदिर असल्याकारणाने त्यावेळी हे मंदिर पोर्तुगीजांच्या तावडीतून वाचले. दख्खनच्या पठारावर असलेल्या बेसळ खडकापासून बनवलेले हे mahadev मंदिर कंदब राजाच्या काळातील वास्तुशैलीचे एक उत्तम उदाहरण आहे. या मंदिराची बांधकाम शैली ही कर्नाटक राज्यातील हुबळी प्रांतातील अगेली गावातील मंदिराच्या स्थापत्यशैलीशी मिळतीजुळते आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात एक सुंदर शिवलिंग आपल्याला प्रवेश करताच पाहायला भेटते. मंदिरात गर्भगृह, अंतराळ आणि नंदी मंडप आहे. मंदिराच्या बाजूला असलेल्या फलकावर भगवान विष्णू, भगवान शिव व भगवान ब्रह्म यांच्या त्यांच्या पत्नीसह आपल्याला आकृत्या पाहायला भेटतात. कंदब राजाचे प्रतीक म्हणून राजमुद्रा छतावर कोरलेली आपल्याला बघायला भेटते.
तांबडी सुर्ला मंदिराचे देखभाल व सुव्यवस्थेचे काम हे आज रोजी भारतीय पुरातत्व विभागामार्फत केले जाते. हे मंदिर खूप सुंदर असून त्याचा इतिहास देखील तितकाच गौरवशाली व प्रभावशाली आहे. तर तुम्ही सुद्धा गोव्यात आल्यास या प्राचीन मंदिराला नक्की भेट द्या. मंदिर व मंदिराचा परिसर पाहून आम्ही आमच्या परतीच्या मार्गावर निघालो.
फायनली आपण आता पोचलो आहोत देवबागला. सहा ते सात तासाचा travel करून आपण आता आपल्या स्पॉटवर आलो आहोत. कर्नाटकवरून आपण निघालो होतो दांडेली येथून आणि रस्ता खूपच असं सुंदर होता, व्ह्यू जबरदस्त होते. एक प्रकारची जंगल सफारीच बोलता येईल अशा प्रकारचा रस्ता होता. आणि आपण आता आलो आहोत देवबागला आपल्या स्पॉटवर. हा व्हिडिओ आपण इथं संपवत आहोत. व्हिडिओ कसा आवडला नक्कीच कमेंट कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. जो कर्नाटक ते देवबाग रस्ता खूपच सुंदर असा होता. खूप असे अनुभव आले, नवीन नवीन अनुभव आले आपल्याला आणि ती मजा घेत आपण इथपर्यंत पोचलो आहोत. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराय.